हां, त्या दिवशी नागपंचमीला नागोबा केले होते मी घरी मातीचे. पण आज बैल करायला मी चिखल घेतला, सगळं केलं, पण तब्येतच ठीक नाही. लईच कणकणी आली. आता ती गोळ्या बिळ्या खाते आणि झोपून टाकते लवकर. लई कणकणी आल्यावानी झाली. कपडे इस्त्री करायला घेतले होते, पण थोडेच केले आणि लगेच ठेवलं परत तसंच. ती इस्त्री तशीच बाजूला ठेवली. आता ते बैल करायचे होते तर ते चिखल केलं करून ठेवला, दुपारी टाकून दिला मी. सगळं अंग दुखतंय सगळीकडून. तर आता गोळी खाते, देवाबत्ती करते आणि झोपून टाकते. तर उद्याच्याला मग बैल आणून मग पूजा करते. उद्या पुरणपोळीचा स्वयंपाक करून आणि मग ते बैल आणते तयार. बैल आपले मातीचे आणते, साधे, रंगीत नाही आणणार. मातीचे बैल आणते आणि त्याची पूजा करून मग परत व्हिडिओ करेन. डोकं आणि ते लय दुखायला लागले अहो, लईच कणकणी आली मला. नाही तर ती बैल केल्यावर ते व्हिडिओ करायचा होता मला एक, पण ते काही सुचनाच. आता ते उद्याच्याला आणते आणि मग टाकते मी. पुरणपोळी स्वयंपाक करून नैवेद्य ते दाखवून सगळं करते उद्या. एकाएकीच कणकणी आली, सगळं हे सगळं पाट आणि ते सगळं दुखतंय. उद्याच्याला टाकते ते, दुसरा पण व्हिडिओ टाकायचा.